हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नव्याने तुमचं मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खरंच मनापासून सर्वांचं स्वागत आहे. कालचा ब्लॉग कसा वाटला? पहिला इतक्या दिवसानंतर लॉंग व्हिडिओ मी खूप दिवसातून पहिल्यांदा टाकलेला होता. त्याप्रमाणेही काही कमेंट्स आल्या, खूप सुंदर कमेंट्स केल्या, त्यांच्याही मनापासून खूप खूप आभारी आहे मी. सकाळची सुरुवात झालेली आहे. मुलगा माझा स्कूलला गेलेला आहे, मिस्टर पण त्यांच्या कामाला गेलेले आहेत. नाश्ता वगैरे म्हणजे सकाळचं झालं. आज नाश्त्याला मी काहीच केलं नाही, म्हणजे बिस्किट, चहा बिस्किट ह्याच्यावरतीच आवरलं. थोडंसं जरा तब्येतीचा माझा थोडीशी तब्येत डगमगलेली आहे आज जरा, त्याच्यामुळे नाहीच. आता स्वयंपाक पण म्हणजे थोडा अर्धा झालेला आहे, अर्धा बाकी आहे. तर म्हटलं ब्लॉगलाही सुरुवात करूया. आता ती सवय झालेली आहे ना, पहिलं कसं होतं की लक्षात राहायचं की आता अरे शूट करायचं आहे, तर आता डोक्यात लक्षात आहे, माझ्या लक्षातच राहत नाही आहे की आपल्याला शूट घ्यायचं आहे, ब्लॉग घ्यायचा आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षातच राहत नाही आहे. हाही प्रॉब्लेम होतो. मग म्हटलं आता सुरुवात करायला पाहिजे आपल्या ब्लॉगला. जेवणाला लागायच्या अगोदर ना मी काय करते माहिती आहे, मी आलं लसूणची ना एकदम पेस्ट करून ठेवते, म्हणजे 8-10 दिवस मला प्रॉब्लेमच येत नाही आहे त्या गोष्टीचा. कारण की आलं लसूणची पेस्ट ही प्रत्येक गोष्टीला आपल्याला लागते आणि मला लसूण तर जास्तच प्रमाणात लागतो स्वयंपाकाला. लसूण कांदा वगैरे माझ्याकडून वापर जास्त आहे या गोष्टींचा. तर म्हटलं आज अद्रक आणि लसूणची पेस्ट माझी संपलेली होती, ते पण मी शेअर करते कशी पेस्ट करून ठेवते आणि परफेक्ट बाहेरसारखी अद्रक लसूणची पेस्ट तयार, परफेक्ट असे बाहेरच्या सारखीच अगदी अद्रक लसूणची पेस्ट तयार होते की नाही पाणी वगैरे सुटत, जशी केली आहे नाही कलर पण चेंज होत. म्हटलं ती पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, आवडली तर नक्की बघा आता पूर्ण रेसिपी. इथे आलं घेतलेलं आहे मी आणि इथे लसूण घेतलेलं आहे. आता हे मी नक्की वजनी मापाने घेतलेलं नाही आहे, माझ्या अंदाजानुसार घेतलेलं आहे. म्हणजे जितका लसूण घेतलाय ना तेवढंच मी आलं घेतलेलं आहे. आल्याची साल काढून घेतलेली आहे आणि असं चॉप करून घेतलेलं आहे. आता हे पण तुमच्या मिक्सरच्या भांड्यावरती आहे की कसं आहे, किती वेटचं मिक्सर आहे त्या हिशोबाने पण बारीक होतं की फाईन एकदम पेस्ट परफेक्ट कशी होते ना ती मी आज नक्की शेअर करणार आहे तुम्हाला. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी ह्याला फिरवून घेणार आहे. एवढं असं बसलेलं आहे, मी मिक्सरला फिरवून घेते. आता ते मिक्सर वगैरे मी नाही दाखवते कारण की मला मिक्सर ना ॲक्च्युली मशीन पण चालू आहे आणि काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे की मिक्सर ना वॉशिंग मशीन आहे ना त्याच्यावरतीच मला लावावं लागतो, एक फिक्स असा प्लग नाही आहे मिक्सरसाठी, मग त्यासाठी बघा आता एकदम परफेक्ट आहे. आता हे जरी मी असंच म्हणजे न ह्याच्यामध्ये जो मिश्रण टाकणार आहे ते न टाकता जरी मी बारीक केलं नाही त्याचा एक प्रॉब्लेम होईल, ह्याला पाणी सुटेल आणि ह्याचा पूर्ण कलर चेंज होईल आणि 8 ते 10 दिवस काय 15 दिवस हे टिकणार सुद्धा नाही आहे. कारण की अशा प्रमाणात आपण पेस्ट बनवून हे एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं ना तर हे 15 ते 20 दिवस ही आलं लसूणची पेस्ट जशीच्या तशी राहते. तर आता ह्याच्यासाठी सेकंड टिप्स मी काय यूज करणार आहे, आता हे एवढं अद्रक आहे, नाही नाही तरी हे म्हणजे पाव किलोच्या वरती असं म्हणजे आपण मेजरमेंट करायला गेलो तर 500 पण नाही 400 ग्रॅमाच्या वरती ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, म्हणजे ही सर्व काही सामग्री. मग त्याच्यासाठी पण मी अंदाजे पुरते मीठ घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये मीठ किती घातलेलं आहे हे टीस्पून, म्हणजे हे मेजरमेंट बघायला गेलो तर ह्याला टीस्पूनचं मेजरमेंट मानलं जातं. तर हे 1 चम्मच टाकलेलं आहे आणि अजून अर्धा चम्मच, मी 1.5 चमचा मीठ ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. सेकंड ह्याच्यामध्ये जो आपलं खायचं तेल आहे की जो रोजचं आपण रिफाईंड तेल यूज करतो जेवणात, ते मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर मिनिमम अंदाजे मी हे जो चम्मच बघत आहात ते मी 2 चम्मच तेल ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि असंही नाही आहे की मी डेली ब्लॉग तर माझ्या आता येणारच आहे, त्याच्यामध्ये पण ही पेस्ट मी तुम्हाला दाखवणार की किती दिवस, आज वार काय आहे बुधवार, मी बुधवारी ही पेस्ट बनवत आहे आणि किती दिवस ही परफेक्ट राहते जशीच्या तशी हेही तुम्हाला बघायला भेटेल. आता मी ह्याच्यामध्ये 1.5 चमचा मीठ आणि 2 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. परत मी मिक्सरला बारीक करून घेते. आता हेही बघून घ्या, आता फाईन चॉप झालेलं आहे आलं लसूण पेस्ट. कलर बघितला, मगाचा कलर आणि आताचा कलर दिसत आहे डिफरंट. आता हा जसा आहे ना तो तसंच एअरटाईट डब्यामध्ये भरून आपण जो स्टोअर करून ठेवू ना हा कायमस्वरूपी कलर असाच राहणार. हा कमीत कमी 15 ते 20 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून यूज करू शकता. की रोजच्या कसं रोजच्या जेवणामध्ये प्रत्येक वेळेला थोडं थोडं आलं लसूण घेऊन पेस्ट करणं शक्य नाही आहे. मग एकदाच हे केलं आणि एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवलं का कमीत कमी 12 ते 15 दिवसाचं आपलं टेन्शन जातं. हे बघ, आणि सुगंध पण इतका खमंग वास सुटलेला आहे ना की तेही मी सांगू शकत नाहीये तुम्हाला. फायनली सगळी वाटून झालेली आहे आणि फायनली हे हा एक डबा, हा ॲक्च्युली 325 ग्रॅमचा हा डबा आहे, हा एक भरलेला आहे आणि ह्याच्यामध्ये इतकी मी अशी पेस्ट केलेली आहे. आता ही जशी आहे ना तशी मी हाच डबा मी उद्याच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला मी दाखवेल, तर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आणि एकदम सुंदर आहे. आणि ही स्ट्रॉंग पण घरी बनवतो त्यामुळे ही पेस्ट पण स्ट्रॉंग असते. विकतची आणण्यापेक्षा ही जर आठवड्याला बनवली तर काय वाईट आहे की स्वच्छताचंही आपण तेवढ्या गोष्टीच्या काळजी घेतो. बाहेरून विकतचं पॅकिंगचं किती दिवसाचं.
कसं?
व्हिडिओ मी घेतला नाही, एवढाच घेतलेला.
हातानी.
हा माझा जावेचा मुलगा आहे, गौरम आहे आणि भूमिकला तर तुम्ही सगळे ओळखता.
हातानी.
एवढाच व्हिडिओ घेतलेला आहे.
ऐकायलाच आलं नाही.
कसा वाटला व्हिडिओ आवर्जून कमेंट करून सांगायलाही विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर आवर्जून लाईकही करा.
अच्छा, सगळ्यांना हाय कर.
भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
गौरम जेवलाय का? काय खाल्लं? मला सांग काय खाल्लं? इथे बघून बोल.